स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हालाही घरच्या घरी पालेभाज्या, फळभाज्या लावायच्या आहेत आणि त्यासाठी घरच्या शिळ्या अन्नापासून आपण हे कंपोस्ट खत तयार करणार आहोत. तर इथे अन्नाचा कोणताही अपमान केलेला नाही. बऱ्याच वेळा हे शिळं अन्न किंवा खरकटं अन्न म्हणून आपण जनावरांसाठी बाहेर ठेवतो, पण चौकात गेल्यावर आपल्याला दिसतं बघा, याच्यावरनं वाहनं जातात किंवा ते तुडवणीस येतं. त्यापेक्षा 100 पटीने हे घरच्या घरी आपण त्याचं किचन वेस्ट करू शकतो. किचन वेस्टपासून कंपोस्ट खत तयार करू शकतो. तर तुम्हाला दाखवण्यासाठी एक महिन्यापूर्वी हे खत तयार केलेलं होतं. त्यावरती एक पालेभाजीसुद्धा आपण काढली, मेथीची भाजी लावलेली होती. तर एका महिन्यात तयार होतं हे खत. तर हे खत कसं करायचं, याला दुर्गंधी येऊ नये म्हणून काय करायचं, तर हे खरकटं अन्न आहे तर त्याला दुर्गंधी येते म्हणून काय करायचं, हा टब घेतलाय, या टपाला खाली होलं करायची. होलं केल्यामुळं कसं राहतं, हवा खेळती राहते, त्यामुळे आपल्या खरकट्या अन्नाला वास येत नाही. आणि होलं केल्यावर त्यावरती नारळाच्या शेंड्या टाकायच्या, शेंड्यावरती वाळलेला पालापाचोळा टाकायचा. वाळलेला पालापाचोळा टाकल्यामुळे खत लवकर तयार होण्यास मदत होते. आता पाल्यावरती हे खरकटं अन्न टाकायचं, ते पसरून घ्यायचं. त्यावरती पुन्हा एकदा एक वाळक्या पाल्याची लेअर द्यायची आणि तयार झालेलं कंपोस्ट खत टाकायचं. आता इथं घाबरायचं नाही की याच्यात किडे होतात, तर हे किडे आपलं खत तयार करण्यास मदत होते. तर यावरती तयार झालेलं कंपोस्ट खत टाकायचं. कंपोस्ट खत नसेल तुमच्याकडे तर माती टाकायची. मातीची लेअर दिली की त्यावरती पुन्हा हळद टाकायची. यामुळे खताला किंवा जे आपण भाजीपाला लावणार आहोत त्याला बुरशी लागत नाही, त्यासाठी हळद टाकायची. आता हे मातीची लेअर देऊन झाली, त्यावरती तुम्हाला कोणतीही पालेभाजी लावायची आहे ती लावायची. मी बऱ्याच वेळा मेथी लावते, कारण मेथी पटकन होते. तर आता मी ह्या पाटीत पालक लावलेला आहे, पालक पण पटकन उगवतो. तर बघा पालक लावले, तर ह्याच्यावरती माती टाकायची आणि पाणी शिंपडून ठेवून द्यायचं. आता तुमच्याकडे जमीन नसेल, तुम्ही टेरेसवर करणार आहात, तर ही पाटी ठेवताना त्याच्या खाली प्लेट ठेवायची, कारण जसं आपलं खत तयार होईल तसं लिक्विड स्वरूपात खाली पाणी येतं आणि तेच पाणी रिटर्न आपल्या झाडांसाठी वापरायचं. तर हे फर्टिलायझर झालेलं पाणी आपण झाडांनी स्प्रे करू शकतो किंवा खत म्हणून तेच वापरायचं. तर इतकी साधी सोपी पद्धत आहे घरातील किचन वेस्टपासून खत तयार करायची. तर तुम्हीही नक्की करा आणि त्यापासून आपल्याला इतक्या छान पालेभाज्या मिळतात. तर तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवट दाखवतेच की अशा मी आठवड्यातून 2 तरी पाट्या भरते आणि घरच्या घरी हे कंपोस्ट खत तयार करते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन नवीन माहिती पाहायला मिळेल. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. बाय.